नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वाचा लाभ अदा करण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय कृषी व पशुसंवर्धन दूध व्यवसाय विकास व मत्स्य विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञा करण्याच्या अनुषंगाने कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की कृषी व पशुसंवर्धन मत्स्य व दूध व्यवसाय विभागाच्या शासन निर्णयानुसार परिभाषित अंशदान निवृत्त वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या मृत्यूपश्चात त्याचे कुटुंबियांनी नमुना क्रमांक तीन नुसार महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणे कुटुंब निवृत्त वेतनाचा लाभ मिळण्याबाबतच्या विकल्पाची निवड केली असल्यास त्या अनुषंगाने कुटुंब निवृत्त वेतन व मृत्यू उपदान अनुज्ञा करण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच परिभाषित अंशदान निवृत्त वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली अंतर्गत रुग्णता निवृत्त वेतन झालेला कर्मचारी महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत निवृत्त वेतन मिळण्यास पात्र ठरत असल्यास सदर कर्मचारी शासन निर्णयास अनुसरून रुग्णता निवृत्त वेतन वेतन सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञा करण्यासाठी कार्यवाही करण्याबाबत नमुना क्रमांक दोन सदर शासन निर्णयामध्ये देण्यात आला आहे. तसेच परिभाषित अंशदान निवृत्त वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली अंतर्गत सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी शासन निर्णयास अनुसार महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणे रुग्णता निवृत्त वेतन कुटुंब निवृत्त वेतनाचा लाभ मिळण्याबाबतच्या विकल्पाची निवड केली असल्यास त्या अनुषंगाने रुग्णता निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन व सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान अनुज्ञा करण्यासाठी विकल्प नमूद करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.